नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2024 चा पिक विमा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई 12 तारखेच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, आता या 12 तारखेच्या आत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पिक विमा जमा होणार, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदान जमा होणार, हेक्टरी किती रुपये होणार, कोण्या पिकासाठी होणार, या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हे संपूर्ण अपडेट पाहण्याकरता तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल आणि शेवटपर्यंत पाहावा लागेल, तरच तुम्हाला हे अपडेट कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पिक विमा मिळाला नव्हता किंवा अद्यापर्यंत ज्या शेतकऱ्यांना 25% पिक विमा मिळाला नव्हता किंवा ज्या शेतकऱ्यांना 25% पिक विमा मिळाला होता परंतु काही शेतकऱ्यांचा उर्वरित 75% पिक विमा मंजूर असून देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये 75% पिक विमा आला नसेल तर 12 तारखेपूर्वी म्हणजे 12 मे 2025 पूर्वीच त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पिक विमा जमा होणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी करून देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान आलं नव्हतं त्याही शेतकऱ्यांना 12 मे पूर्वी अतिवृष्टीचं अनुदान जमा होणार आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांनी अतिवृष्टी अनुदानाची केवायसी करून देखील सुद्धा त्यांची अतिवृष्टी अनुदानाची रक्कम फार कमी आलेली आहे, म्हणजे जेवढी तुम्हाला मंजूर झाली होती त्याच्यापेक्षा कमी आलेली असेल तर उर्वरित रक्कम देखील सुद्धा त्यांची खात्यामध्ये 12 तारखेपूर्वी त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यामध्ये मित्रांनो पहिला विभाग बघणार आहोत आपण मराठवाडा. मित्रांनो, मराठवाड्यातल्या एकूण सर्व जिल्ह्यातील विचार केला तर एकूण एकंदरीत 2000 कोटीपेक्षा जास्त पिक विमा मंजूर झालेला आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पिक विमा मिळाला नव्हता त्या शेतकऱ्यांना पिक विमा वाटप सुरू 12 तारखेपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पिक विमा जमा होणार आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा असेल तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त रक्कम पीक विम्याची मंजूर झाली होती. काही शेतकऱ्यांना वाटपही झालं, भरपूर शेतकरी आता वंचित आहेत. या वंचित असलेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पिक विमा जमा होणं बाकी आहे, त्याही शेतकऱ्यांना 12 तारखेपूर्वी हा पिक विमा जमा होणार आहे आणि अतिवृष्टी अनुदान देखील सुद्धा जमा होणार आहे. आणि हेक्टरी 5 ते 5,500 रुपये पीक विम्याचं अनुदान पिक विमा जमा होणार आहे आणि हेक्टरी 13,700 रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा परभणी. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 450 कोटीपेक्षा जास्त पिक विमा मंजूर झालेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांना 75% पिक विमा सुद्धा म्हणजे पीक कापणी प्रयोगाच्या अहवालानुसार पिक विमा मंजूर झाला होता. जवळपास 30 कोटीच्या जवळपास पिक विमा परभणीमध्ये मंजूर झाला होता, तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेला नसेल, काही शेतकऱ्यांना आलेला नसेल तर ते 12 तारखेपूर्वी त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 250 कोटीपेक्षा जास्त पिक विमा मंजूर, सॉरी 287 कोटीचा पिक विमा मंजूर झालेला आहे, परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पिक विमा आलेला नाही. मग हा पिक विमा 12 तारखेच्या पूर्वी जमा होणार, हेक्टरी 10 ते 12 हजार रुपये प्रमाणे. आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा काही शेतकऱ्यांनी केवायसी करून देखील सुद्धा आली नसेल तर 12 तारखेपूर्वी ही केवायसी आपलं अतिवृष्टी अनुदान हे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवमध्ये सुद्धा 212 कोटीपेक्षा जास्त पिक विमा मंजूर झाला होता, तो सुद्धा जमा होणार आहे. आणि या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली होती अशा शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान सुद्धा 12 तारखेपूर्वी जमा होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बीड. मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले होते आणि वैयक्तिक क्लेमचा अद्यापर्यंत खरीप हंगाम 2024चा पिक विमा आलेला नाहीये आणि काही शेतकऱ्यांना आलेला आहे. मग ज्या ज्या शेतकऱ्यांना पिक विमा आलेला नसेल तर त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या 12 तारखेपूर्वी पीक विम्याचं वितरण होणार. आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी एकंदरीत या जिल्ह्यामध्ये जवळपास 520 कोटी रुपये रक्कम मंजूर झालेली आहे आणि वितरणाची प्रक्रिया काही दिवसापूर्वी सुरू झाली. भरपूर शेतकऱ्यांना हे अतिवृष्टी अनुदान आलं होतं, परंतु काही शेतकऱ्यांनी केवायसी करून देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये अनुदान आलेलं नाही, मग त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो आता हे सगळे मराठवाड्यातले 8 जिल्हे आपण बघण्याचा प्रयत्न केला. आता याच्यामध्ये आपण विदर्भ आणि पूर्व विदर्भातले काही जिल्हे बघण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये बुलढाणा असेल, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी अनुदान ज्या ज्या शेतकऱ्यांना आलं नव्हतं, म्हणजे परत गारपिटीचं अनुदान असेल, सततच्या पावसाचं अनुदान असेल, हे अनुदान पुन्हा मंजूर झालेलं आहे. त्यामुळे 12 तारखेपूर्वी हे अनुदान केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती आपल्याला अधिकृत अशी कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा अपडेट आहे ते म्हणजे वाशिम जिल्ह्यातलं. मित्रांनो वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास 37 ते 38 कोटीपेक्षा जास्त पिक विमा मंजूर झालेला होता, परंतु त्याच्यामध्ये निधीमध्ये आणखीन काही मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे जे काय क्लेम कॅल्क्युलेशन पुन्हा झालेलं आहे, म्हणजे पीक कापणी पीक काढणी अंतर्गत जे काय अहवाल असतात त्यानुसार पुन्हा पिक विमा मंजूर झालेला आहे. ते पिक विमा आता 12 तारखेपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो बुलढाणा पाहिला, वाशिम पाहिला, अमरावती असेल, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्हा असेल, याही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदान मंजूर झालं होतं, सततच्या पावसाचं अनुदान मंजूर झालं होतं, परंतु अद्यापही त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालं नाहीये. मग हे जमा होणार आहे 12 तारखेपूर्वी आणि पिक विमा सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. पुढचा जिल्हा आहे सोलापूर, म्हणजे हा जे सोलापूर जिल्हा आहे जवळपास पिक विमा जर पाहायला गेलं तर पिक विमा मोठ्या प्रमाणामध्ये 280 कोटीचा पिक विमा आता काही दिवसापूर्वी मंजूर झालेला आहे, परंतु वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि संपूर्ण प्रक्रिया 12 तारखेपर्यंत ही वाटप होणार आहे अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर याच सोलापूर जिल्ह्यामध्ये 37,700 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. या शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे नुकसान भरपाई आली नाही त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या नुकसान भरपाईचं वितरण आता लवकरच होणार आहे अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर असं आपण जर पाहिलं गेलं तर नाशिक असेल, नाशिक जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना या निधीचं वितरण बाकी आहे. पिक विमा असेल, अतिवृष्टी असेल किंवा सध्याच्या पावसाचं अनुदान असेल किंवा काही कांद्याचं जे काही धान उत्पादक शेतकरी सॉरी धान उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा जे काही सरकारने हेक्टरी 20,000 रुपये अनुदान जाहीर केले ते आता वाटपाला 12 तारखेपूर्वी येणार आहेत. आणि जे काही महाडीबीटीच्या जे काही सगळ्या योजना आहेत त्याही योजनेचे पैसे 12 तारखेपूर्वी येणार अशी आपल्याला माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, याचबरोबर इतर काही राज्यातले जिल्हे असतील, त्या सर्व जिल्ह्यांपैकी ज्या ज्या त्या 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 सर्व जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं हे सगळं निधी मंजूर होता, म्हणजे पिक विमा मंजूर होता, क्लेम कॅल्क्युलेशन दाखवत होतं, अमाऊंट दाखवत होतं, परंतु त्यांच्या खात्यामध्ये अमाऊंट आली नसेल तर ही रक्कम 12 तारखेपूर्वी येणार आहे. याचबरोबर अतिवृष्टी अनुदानाची त्या शेतकऱ्यांची यादी आली. अतिवृष्टी अनुदानाची यादी आल्यावर त्या शेतकऱ्यांनी आपली KYC CSC केंद्राच्या मार्फत KYC केली आणि KYC करून देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण झालेलं नसेल तर हे 12 तारखेपूर्वी त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे निधीचं वितरण होणार आहे. आणि अधिकृत असं आपल्याला अपडेट हे कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता या राज्यातल्या सगळ्या जिल्ह्याची पीक विम्याची परिस्थिती जर पाहायला गेली तर एकूण 3250 कोटीपेक्षा जास्त पिक विमा मंजूर झालेला आहे आणि जवळपास 2500 कोटीचा पिक विमा वाटप झालेला आहे आणि 700 ते 800 कोटी रुपये वाटप बाकी आहे, ते 12 तारखेपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती दिलेली आहे. याचबरोबर अतिवृष्टी अनुदान सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये 5,500 कोटीपेक्षा जास्तचं अनुदान मंजूर झालेलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान बाकी आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. याचबरोबर 3 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पिक विमा आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पिक विमा हा वाटप सुरू झालेला आहे. आणि आता जे काही उर्वरित 75% पिक विमा काय शेतकऱ्यांचा मंजूर झालेला असेल ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये 12 तारखेपूर्वी येणार. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान आणि पिक विमा या दोन्ही अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. धन्यवाद.